अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावरील कोपरगाव जवळील पुणतांबा फाटा परिसरात रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासूनच झालेल्या तीव्र वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांचे हाल झाले. सकाळी सुमारे सात वाजल्यापासून सुरू असलेली ही कोंडी दुपारपर्यंत कायम राहिली. या परिस्थितीचा निषेध म्हणून कोपरगाव शहरातील समाजसेवक अनिल गायकवाड व विनायक भगत यांनी अनोखी गांधीगिरी करत रस्त्याच्या मध्यभागी बसून जेवण केले. या अनोख्या आंदोलनाने प्रवासी व स्थानिक नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. रस्त्याच्या कामातील ढिसाळपणा आणि ठेकेदाराची निष्काळजीपणा यामुळे दररोज कोंडी निर्माण होते. मागील काही दिवसांपूर्वी मंत्री येणार असल्याचे तात्पुरते डांबरीकरण करून वाहतूक सुरळीत केली होती. मात्र आता पुन्हा रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे, असा आरोप गायकवाड व भगत यांनी केला. त्यांनी पुढे म्हटले की या रस्त्याच्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा. ठेकेदार आणि संबंधित अधिकारी, मंत्री हे सर्व लाचखोर आहेत. राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री काही दिवसांपूर्वी कोपरगावला आले होते, पण त्यांना ही परिस्थिती का दिसली नाही, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला. स्थानिक नागरिकांनीही या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी केली आहे.
हे राज्याचे मंत्री आणि केंद्रातले गृहमंत्री अमित शाह हे येणार होते, हे येणार होते तर हा रस्ता इतका मोकळा करून दिलेला होता का याला म्हणजे हेच नव्हतं ट्रॅफिक. हे बा काय परिस्थिती झाली पहा गाडीवाल्याची.
गरम होऊन ती गाडी पे- गाडी पेटून राहिली.
हे बा गाडी पेटली पहा ती, पहा ती काय आले लोकांचे. हा यो याची मी हे सांगू राहिलो की या ठेकेदारावर गुन्हा दाखल करा. आतापर्यंत किती ठेकेदार बदललेले. हा अहो समजा इधर काही जर एखादी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार? हे मी सांगतो ना तुम्हाला, हे ठेकेदार, मंत्री हे सगळे लाचखोर आहे, हे सगळे यांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. हे बा पहा ही ट्रॅफिक, पहा इथं, पहा ती तिकडे ट्रॅफिक. अहो लहान लहान बाळ, हे बा, हे बा ती बाई बिचारी ते लेकरू घेऊन कुठं उभी राहिली. हा, काय परिस्थिती आज? हा अहो इथंच काय होऊ राहिलं? नगर मनमाड हाच रोडला का त्रास आहे? म्हणजे ज्यांचं ठरलेलं काय नेमकी आम्हाला ते तरी कळू द्या ना. हा यांना किती बळी घ्यायची आहे इथं? हा अहो तुम्ही जर लोकांचे बळी घेत असाल ना, तुमचाच बळी घेतल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा. हा अहो तुम्ही हेलिकॉप्टरनी वरून जाणार आणि ही जनता गाडीने जाणार. हा काय आले त्यांचे? अहो एवढा सण सूद चालू आहे इथं. हा सणासुदीचे हे बिचारे माता भगिनी, हा काय आले यांचे? हा मी सांगतो, मी या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, मुख्यमंत्र्यांना सांगतो, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगतो, अहो तुम्ही येता राव, हा दोन्ही उपमुख्यमंत्री, हा तुम्ही आले होते, तुम्ही पाहिली परिस्थिती, का तुम्हाला हे दिसत नाही? मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही सांगू राहिलो. हा अहो आता तुम्हाला बळी किती घ्यायची अजून ते तरी सांगा आम्हाला. मी सांगतो तुम्हाला, या ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे. सकाळी सात वाजेपासून हे पोलीस लोक बिचारे हा बिगर अन्न पाणी, त्यांना पाणी सुद्धा कोणी विचारेना. काय त्यांच्यावर वेळ आलेली त्या पोलिसांवर. हा काही झालं का पोलीस स्टेशन पोलिसांवरच यायचं, मंत्री आले का पोलिसांनीच पाहायचं. हा हे मी तर म्हणतो ना, मी मागणी करतो, मी सांगतो पोलिसांना, तुम्ही खरंच जाऊ नका याच्या संरक्षणाला, खाऊ द्या ना पब्लिकचा मार, होऊ दे काय होईन ते, यांना निबर झोडले पाहिजे यांच्या गाड्यातून ओढून. जे काय होईन ते पाहून घेऊ आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र. सकाळी सात वाजेपासून ही ट्रॅफिक जाम आहे. आता आम्हाला काय जायला रस्ता नाहीये, म्हणून आज आम्ही इथं पुणतांबा फाट्यावर भेळ खात बसलेलो आहे, रस्ताच नाही जायला. हा अहो मला सांगा, सणासुदीचे दिवस, हा या ठेकेदार याचा मस्तपैकी बसेले एसी रूम मध्ये, आणि पब्लिकची काय हाल होऊ राहिली. हा अहो आता मध्यंतरी अमित शाह आणि बाकीचे मंत्री येणार होते, हे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि केंद्रातले अमित शाह येणार होते.
देशाचे नगर विकास मंत्री, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी मागच सांगितलं होतं का त्यांनी या रस्त्यापुढे हात टेकले. त्यांनी त्यावेळेला डिक्लेअर केलं का या रस्त्याच्या उद्घाटनाला सुद्धा मी येणार नाही. त्यांनी देशामध्ये सगळे रस्ते गेले, पण हा नगर मनमाड रस्त्याला त्यांनी हात टेकवलं. म्हणायचं तात्पर्य असं का त्यांच्या लक्षात आलेलं आहे हा रस्ता करणार आहे किती जातीवंत आहे. माग हा नगर मनमाड रस्ता म्हणलं का हा मृत्यूचा सापळा आहे. अनेक याच्यात मृत्युमुखी पडले. माग आम्ही आंदोलन केलं होतं, तुम्ही स्वतः होते पत्रकार साहेब, त्यावेळेला आम्ही याला इशारा दिला होता, जर याचा जर परत येत आहे, जर मृत्यू झाला तर तुला भावपूर्ण श्रद्धांजली वाहणार. परत त्यांनी तसा परत बळी घेतला. मागच्या महिन्यात आम्ही एक भावपूर्ण श्रद्धांजली या ठेकेदाराला वाहिली. त्याच्यानंतर चार दिवसानंतर देशाचे गृहमंत्री, मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री हे सगळे मंत्री इथं कोपरगावला येणार होते. यांनी लाली पावडर लावून हा रस्ता चकाट करून ठेवला. असं वाटलं का जसं काय एखादा हा एकदम गोल्डन रस्ता, सुपर हायवे पुढे गेला तो सुपर हायवे आठ दिवस पंधरा दिवस नाही झाले, याच्यावर जी माती वाहून आणून टाकलेली होती ती ठेकेदारासहित त्याच्या सहित वाहून गेली असं वाटायला लागलेलं आहे. हा गाळपट झाला, याच्यात ते गाड्याच्या मणके राहिले. आत्ताच तुम्ही पाहिलं ती गाडी गरम होऊन होऊन ती गाडी गाडी पेट पेटली ती. हा सकाळी सात वाजेपासून लोक इथे, ते पोलीस लोक ओरडू ओरडू जाम झाले. मग यांनी करायचं काय?
का हा जाणून बुजून हा ठेकेदार हा त्रास देतोय का काय हे समजा नाही. त्या खड्ड्याची परत जैशी त्या तैशी परिस्थिती करून ठेवलेली. हा अजून किती अंत पाहणार आहे कोपरगावच्या लोकांचा, जाणाऱ्या येणाऱ्या, त्या शिर्डीच्या भाविकांचा, साईबाबांच्या भक्तांचा? हा याला कुठंतरी आवर घातला पाहिजे. याकरता आमची विनंती आहे कोपरगाव शहर व तालुका पोलीस स्टेशन मध्ये यांनी या ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जनहित याचिका हे आम्ही सगळ्या लोकांना आव्हान करतो की या ठेकेदाराविरुद्ध जनहित याचिका दाखल करावी.
हा जो आहे हा आपला नगर मनमाड हायवे, नगर मनमाड हायवेवर पुणतांबा फाटा येथे आम्ही जवळजवळ दोन ते अडीच तास आपण अडकून पडले. लहान छोटे छोटे मुलं आहे, म- मंडळी आहे. जर असं जर काही एखादं पेशंट वगैरे आलं, रस्त्याची दुरवस्था, बीच अपूर्ण आहे, सगळं अपूर्ण आहे. काय करायचं काय? जनता जनता हे तुम्हाला निवडून देतात, हे कशासाठी देतात? हे सगळं अशी परिस्थिती बघून जर असं वाटतंय हे नको सरकार पण नको आणि काहीच पण नको. एवढी बिकट परिस्थिती झाली, जवळ दोन तास आपण अडकून बसलोय. काय करणार आहे आता? हे प्रतिनिधींना काही ग- घेणं नाही कुणाचं, काहीच कुणाचं घेणं नाही. पडला रस्ता तसाच पडलाय, जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाली तसाच पडलाय. खराब रस्ता एकदम, बळी घेताय रस्त्याचा स- सगळ्यांचे. काय बोलणार याच्या व्यतिरिक्त आता?